मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचे जेवढे काही पेपर झालेले आहेत मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी सर्व प्रश्न आपण एकत्र या व्हिडिओमध्ये आपण तयार केलेले आहेत. तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, टिंबटिंब म्हणजे घटनाकाराचे मन, इच्छा व आकांक्षा जाणून घेण्याची गुरुकिल्लीच होय. तर याचं उत्तर आहे मित्रांनो घटनेचा सरनामा. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक तिसरा, घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष टिंबटिंब यांना आपण भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो. तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीस परिशिष्ट होते व कलमे. याचं उत्तर आहे 395 व 8. प्रश्न क्रमांक 5, सध्या भारतात टिंबटिंब राज्य व टिंबटिंब संघराज्य प्रदेश आहेत. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 28 8. प्रश्न क्रमांक 6, भारतीय घटनेच्या टिंबटिंबव्या कलमावे अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली व असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरविण्यात आला. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 17. पुढचा प्रश्न, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार. तर याचं उत्तर आहे कायदे मंडळास आहे. प्रश्न क्रमांक 8, हे भारतीय सैन्याच्या तिन्ही दलाचे सर्वोच्च असतात, सुप्रीम कमांडर असतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती हे असतात. प्रश्न क्रमांक 9, टिंबटिंब हा राज्यसभेचा प्रसिद्ध सभापती असतो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो उपराष्ट्रपती हा असतो. प्रश्न क्रमांक 10, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्याची संख्या किती असते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 78 असते.
प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्राच्या विधानसभेतील सदस्याची संख्या किती असते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 288. प्रश्न क्रमांक 13, राज्यपालास त्यांनी त्याचे पद ग्रहण करण्यापूर्वी टिंबटिंब यांच्यासमोर शपथ ग्रहण करावी लागते. तर याचं उत्तर आहे मित्रांनो मुख्य न्यायाधीश. प्रश्न क्रमांक 14, मुख्यमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ टिंबटिंब जबाबदार असतात. तर याचं उत्तर आहे मित्रांनो विधानसभेस. प्रश्न क्रमांक 15, सरपंचाच्या गैरहजेरीत टिंबटिंब हा त्यांचे काम पाहतो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो उपसरपंच. सरपंच नसला की उपसरपंच काम पाहतो. प्रश्न क्रमांक 16, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो तलाठी. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचा कार्यकाल किती वर्ष असतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 5 वर्षे असतो. प्रश्न क्रमांक 18, ग्रामपंचायतीची निवडणूक खालीलपैकी कोणत्या पद्धतीने होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो प्रौढ गुप्त मतदान पद्धतीने होते. प्रश्न क्रमांक 19, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ग्रामसेवक असतो. प्रश्न क्रमांक 20, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान किती वय असते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 18 वर्ष.